नमस्कार मित्रांनो, मी Bahar Suryavanshi. मित्रांनो, काल माझ्यासोबत एक घटना घडली. ही घटना एकदम नॉर्मल आहे, पण प्रत्येकाच्या लाईफमध्ये कधी ना कधी अशी घटना घडते. काल मी एका शोला गेलेलो बँड्राला. तर बँड्राला शोला गेलो, 2 तासाचा शो होता. 2 तासाचा शो होता. शो संपला, मी उठलो आणि उठून बघतो तर खिशाला हात लावला मोबाईलसाठी. हात लावला तर मोबाईल नाही आहे. आणि मोबाईल नाही, मी म्हटलं एवढा पॅनिक झालो, पूर्ण पॅनिक झालो. म्हटलं अरे मोबाईल कुठे गेला, कुठे पडला, काय झालं? मी एकदम बावचळून गेलो. एकदा असं वाटलं काय कोणीतरी माझा हार्ट काढला, एवढा एवढा पॅनिक झालो पूर्ण एकदम असं. तर तसंच तुमच्यासोबत होतं का? तर असं होऊन देऊ नका. या सिच्युएशनमध्ये एकदम डोकं शांत ठेवून विचार करा की कुठे कुठे तुम्ही काय काय केलं. मी स्वतः विचार केला की बाबा मी घरातून निघताना तर माझ्याबरोबर मोबाईल होता, कारण का ते व्हेन्यूसाठी मी बघत होतो, डायरेक्शन वगैरे बघत होतो, कसा कुठे जायचं आहे करून, तेव्हा माझ्याकडे मोबाईल होता. मी मग तो मोबाईल बाईकला लावला, बाईकला स्टँड होता मोबाईलचा, आणि मोबाईल काढायचा विसरलो बाईकवरती. बाईकवरून मोबाईल काढायचा विसरलो. तिकडे गेलो म्हणजे आता कळलं मला की बाईकवरती होता, बाईकवरती होता. तर मी धावत धावत गेलो बघायला की मोबाईल कुठे गेला, मोबाईल कुठे गेला. तर बाईकला आहे की नाही चेक केलं तर बाईकला मोबाईल नव्हता, नव्हता मोबाईल. आजूबाजूला विचारलं कोणी घेतला का मोबाईल वगैरे, तर नाही म्हणाले. तर माझ्यासमोर पहिले एक सिच्युएशन आली की बाबा आता पोलीस कंप्लेंट करायला लागेल, आता सिम कार्ड पहिले लॉक करावं लागेल, नंतर मिसयूज नाही व्हायचा. पहिले तर मी दुसऱ्या मित्राकडनं घेतला मोबाईल आणि ते फोन लावला माझ्या मोबाईलला की बाबा मोबाईल चालू आहे की नाही. कारण का बऱ्याच वेळेला काय होतं, काहीतरी प्रसंगावधान कोणीतरी सावधगिरी हे करून मोबाईल घेतो बाबा, जवळ ठेवतो की जेणेकरून दुसरा कोण चोरणार नाही. म्हणून मी फोन लावला तर तो मोबाईल स्विच ऑफ होता, स्विच ऑफ होता. तर मग मी काय केलं, तिकडे CCTV बघितलं पहिले. CCTV जो आहे तो पहिले बघितला. मी म्हटलं अरे CCTV आहे इकडे, म्हणजे मोबाईल पहिले बघूया पहिले आतमध्ये विचारून. मग त्या सिक्युरिटीवाल्यांना विचारलं की मोबाईल कुठे आहे, तुम्ही सापडला का, मला जरा एक CCTV बघायचं होतं, जेणेकरून मी पोलीस कंप्लेंट करीन की बाबा कोण घेतलं आहे, कुठला क्ष व्यक्ती असेल त्याने मोबाईल घेतला असेल. तर तिकडे जाऊन मी त्यांना भेटलो, त्यांनी CCTVमध्ये दाखवलं, मी त्यांचं हे केलं, मला समजलं तो कोणी घेतला. तिकडेच बाजूच्या जवळच्या एका हॉटेलमधला वॉचमॅन होता, त्याने मोबाईल घेतलेला. ठीक आहे, पटकन घेऊन असं इकडे तिकडे बघितलं आणि मोबाईल खिशात ठेवला. तर त्यांनी ते मला मी पूर्ण रेकॉर्ड केलं ते CCTVचं आणि बाहेर आलो. बाहेर आलो, त्याला भेटलं, बघितलं, शोधलं आणि मला मोबाईल माझा मिळाला. तर अशा पद्धतीने जे डिटेक्टिव्ह नेचर जे असतं आपलं, हे प्रत्येकाच्या मनामध्ये असतं, प्रत्येकाकडे असतं. डिटेक्टिव्ह सारखं डिटेक्टिव्हगिरी जी करतो मी, केली मी, तर अशा पद्धतीने खचून न जाता खंबीरपणे सिच्युएशनला तोंड द्या. जीवनात सुद्धा असे प्रसंग येतात, तर खचून न जाता आपण शांत ठेवायचं मनाला आणि पूर्ण लढायचं, शोधायचं कुठे कुठे काय काय चुकलं आपण, आणि कुठे ना कुठे आपल्याला यश मिळतंच. तर तुम्हाला ही जर रील आवडली असेल, जी इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल, तर लाईक करा, शेअर करा आणि मला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.